हॅलो, कसे आहे तुम्ही सर्वजण? आज माझे मिस्टर माझ्यासाठी आणि प्रियदर्शीसाठी गिलक्याची भजी बनवत आहेत. तर तुम्हाला दाखवते किचनमध्ये काय करता येते. तर आपण बघू, चला बघूया आपण काय बनवत आहेत ते. गिलक्याची भजी कशी बनवत आहेत सांगतील. चलो का हो? आज काय गिलक्याची भजी?
Gilka Bhaji.
<laughs> काय काय घेतलंय तुम्ही?
काय नसतं, सिम्पल रेसिपी. यामध्ये बेसन असतंय, जिरा, चवीपुरतं मीठ, ओवा आणि अद्रक लसूणची पेस्ट, थोड्याशा मिरच्या आणि गिलके छान बारीक कापून घ्यायचे.
गिलके. मस्त.
बस, तेव्हा आपली सिम्पल रेसिपी रेडी होते.
हो, ते पण आहे. आवडतात का तुम्हाला गिलके भजी?
हो, मला आवडतं. माझी आई मला बनवून द्यायची, त्यामुळे मला आवडतात हे.
हो.
आता चला बघूला आणि तुला आज मी बघून खाऊ घालतो. आज पातळ कापून घ्यायचे गिलके, छान लागतात.
वा, मस्त. आज मज्जा आमची मग प्रियदर्शीची आणि माझी. तुमच्या हातची मस्त गिलक्याची भजी. वाव. मस्त.
पप्पा, झाले का भजे?
काय पाहिजे?
भजे.
म्हणजे झाले? आता होत आहे, बनता है. 5 मिनट, 5 मिनट में हो जाएगा, टेंशन नहीं लेने का.
5 मिनिट में बबू.
तुला आवडत नाही भाऊ असे गिलके?
नाही.
मग हे बघ, भजी खाल्ल्यानंतर, भजीमध्ये टाकल्यानंतर खूप छान लागतात.
असे खात नाही ना?
पूर्ण फिनिश करशील तू.
निदान गिलके खात नाही तर गिलक्याचे भजी तरी जाईल, खाईल तरी तो निदान. असं खात नाही. शक्यतो बऱ्याच जणांना गिलके आवडत नाही, गिलक्याचे भजेच जास्त आवडतात, हो ना? मस्त.
सिम्पल रेसिपी आहे.
हो.
साधी 5-10 मिनिटात रेडी होते. तो ऐसा बना के खा लेने का, टेंशन नहीं लेने का.
बरोबर आहे.
काय मग शिल्पा मॅडम, किती कसं करायचे यांना? लाल गरम करायचे का?
<laughs> असे थोडेसे लालसर होऊ द्यायचे.
हं? लालसर होऊ द्यायचे का?
हो, जरी बऱ्यापैकी झाले, आता आपण काढून घेऊ.
नाही, अजून नाही झाले ते.
नाही झाले?
नाही, थोडा वेळ, 5 मिनिटं अजून.
बरं बरं, होऊ द्या मग 5 मिनटं. तोंडाला तर पाणी सुटलंय.
सिम्पल रेसिपी, मस्त टोमॅटो सॉस सोबत सर्व करायची. बाबू पूर्ण फिनिश करेल बघ.
झाले भजी. वाव, मस्त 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 मस्त. आता खाऊ आपण सगळे. टोमॅटो केचप बरोबरच खाऊ, मस्त लागेल है ना?
टोमॅटो केचप सोबत पण खाऊ शकते, साधे पण खाऊ शकते, असं काही प्रॉब्लेम नाही.
छान, यमी. या सर्वजण गिलक्याची भजी खायला. यमी.
कसे चांगले? मस्त. वाव. माझी मम्मी आहे ना, माझी आई आहे ना, मला बनवून द्यायची असं छान छान. मी पण गेलं की नाही खायचो तुझ्यासारखा. आई मला बनवून द्यायची. मग काय करते तू कशी खातात? छान आहे ना? तुला आवडलं तर मी परत बनवून देतो तुला.
Bye.
Bye.
Bye.